लग्नामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या केल्या जातात, पण भरल्या वांग्याची भाजी सगळ्यांच्या आवडीची असतो. आज आपण आचारी पद्धतीची भरल्या वांग्याची भाजी कसं करायचं ते पाहूया, अगदी घरच्या साहित्यामध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढईमध्ये साधारण अर्धा कप इतकं शेंगदाणे भाजून घेत आहे. हलकंसं डाग लागेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये साधारण एक 4 चमचे इतकं सुक्या खोबऱ्याचे काप आणि 5 ते 6 लवंगा, 3 हिरव्या वेलच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे. ते सुद्धा सोबतच भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर छान असं भाजून झालं की यामध्ये 3 चमचे तीळ, 5 ते 6 काजू आणि त्याचबरोबर 2 चमचे इथे मी कसुरी मेथी, 1 चमचा जिरे टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान असं खमंग भाजून झालं की लास्टला टाकायचं आहे आपल्याला 3 चमचे इतकं बेसन पीठ. आता हे सुद्धा छान असं कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता थंड करायला बाजूला ठेवूया. तर आता भाजीसाठी इथे मी साधारण पाव किलोच्या वरे म्हणजे साधारण 300 ग्राम इतके वांगे घेतलेले आहेत. त्याचे वरचे देठाकडचा भाग थोडंसं कट करून भरल्या वांग्याप्रमाणे नेहमीसारखं चिरून घेतलेलं आहे. तर मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून घेतलेलं होतं, म्हणजे वांगे काळे पडणार नाही. ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता कढईमध्ये साधारण 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे वांगे यामध्ये टाकून घेऊन नरम होईपर्यंत वाफवून घ्यायचं आहे. तर लग्नकार्यामध्ये पटकन भाजी व्हावी लागते, म्हणून या पद्धतीने आचारी लोक पहिल्यांदा तेलामध्ये वाफून घेतात. त्यामुळे भाजीला देखील नेहमीपेक्षा दुप्पट चवीची भाजी तयार होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हलकंसं नरम झाले हे वांगे की ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते छान असं थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे वाटणाचं तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आणखीन 2 चमचे वाढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं आणि एक तेजपत्ता तोडून टाकलेला आहे, दालचिनीचा तुकडा आणि सोबतच एक चक्री फूल, एक मोठी वेलची आणि त्याचबरोबर 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक असं चॉपरमधून चिरून घेतलेलं आहे, यामध्ये टाकून घेतलेलं आहे. किंवा या ठिकाणी तुम्ही कांद्याची पेस्टसुद्धा टाकू शकता. भाजीला छान दाटसरपणा येण्यासाठी बारीक चिरून घ्यायचं किंवा मिक्सरला प्युरी करून घ्यायची. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. सोबतच यामध्ये 2 मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो ते सुद्धा चॉपरमधून थोडंसं चॉप करून घेतलेलं आहे. टोमॅटोचा आंबटपणा कमी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि भाजीला जेवढं मीठ लागते तेवढं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चमचाभर हळद, चमचाभर धने पावडर आणि 1 चमचा आपलं नेहमीचं तिखटासाठी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा बॅडगी मिरची पावडर रंग येण्यासाठी.
तर आता हे सगळे पावडर मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं मला मिरची पावडर कमी वाटत होतं म्हणून आणखीन अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे. तेल साईडला सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर लास्टला टाकायचं आहे तयार करून घेतलेलं वाटण. ते टाकल्यानंतर आता हे वाटण करपू नये म्हणून थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर या वाटणामध्ये आपल्याला तेलामध्ये वाफून घेतलेले वांगे टाकून घ्यायचं आहे. वांगे मी अगदीच गाळ असं तेलामध्ये वाफवलेले नव्हते, थोडंसं अर्धकच्चे होते, म्हणजे आणखीन एक वाफ द्यावी लागत होती. आता वाटणामध्ये आपल्याला वाफ देऊन घ्यायचं आहे, म्हणजे वांगे छान नरम होतात, वाटणाचा स्वादसुद्धा यामध्ये येतो. आणि सोबतच वाटणाला जेव्हा तेल सुटतो तर त्यावेळेस समजायचं की आपलं वाटणसुद्धा छान परतल्या गेलेलं आहे किंवा वाफल्या गेलेलं आहे. या पद्धतीचं ही भाजी तयार झाली की यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. तर आचारी पद्धतीची भरल्या वांग्याची भाजी किंवा लग्नाच्या पंक्तीतली जे भरल्या वांग्याची भाजी असते ते अगदी ताटामध्ये जेव्हा आपण ठेवतो भाजी त्यावेळेस छान असं व्यवस्थित एकाच ठिकाणी ठेवल्या गेली जाते, म्हणजे पसर होत नाही, म्हणजेच लपतपी अशी भाजी असते. त्यानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. 3 चमचे दुधावरची साय थोडंसं चमच्याने फेटून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 1 चमचा गरम मसाला आणि सोबतच 2 चमचे इतकं चिरून घेतलेला गूळ यामध्ये टाकून आवश्यकतेनुसार पाणी टाकलेलं आहे. लास्टला थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता एखाद मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपली अगदी साधी सोपी तरी देखील चवीला भन्नाट असलेली आचारी पद्धतीची किंवा लग्नाच्या पंक्तीत केली जाणारी भरल्या वांग्याची भाजी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.